मानसिक त्रासाचा शेवट, स्वामी समर्थांची सत्यकथा, दहा मिनिटांत बदल. मनात खूप त्रास आहे, फक्त ही एक गोष्ट ऐका, स्वामी समर्थांनी दिला उपाय. गुपित ओझं, प्राजक्ताची सुरुवात. प्राजक्ता, वय अठ्ठावीस, मुंबईत राहणारी, एका मोठ्या कंपनीत सिनियर पोस्टवर. बाहेरून परफेक्ट, पण मनातून पूर्णपणे तुटलेली. ती झोपताना नेहमी एका गोष्टीसाठी डोळे मिटते, उद्या सगळं संपो. माझ्या डोळ्यांखालचे काळे वर्तुळ कुणालाही दिसत नाहीत, पण त्या वर्तुळांमध्ये माझं मन गुदमरून जातं. आई बाबा गावाकडे, मैत्रिणी असतात, पण खरी सोबत कुणीच नाही. ती थेरपिस्टला जाते, पण मन मोकळं होत नाही. माझ्या अँझायटीला कुणी नावही द्यायला घाबरतं, मी स्वतः सुद्धा. मनाला लागलेलं दुखणं. ती एक दिवस घरी असताना अचानक ब्रेकडाऊन होते, रडते जोरात. मग ती स्वतःला एका वहीत लिहिते, जर देव असतो तर माझ्यासारख्या माणसांना एवढं एकटं का वाटतं? तेच रात्री ती यूट्यूब स्क्रोल करत असताना थंबनेल दिसतो, मनाचं ओझं हलकं करणारं स्वामींचं गुपित. ती क्लिक करते, स्वामींचा आवाज ऐकतो, मन थकलं तरी आत्मा थकत नाही. आत्मा म्हणजे स्वामींनी दिलेला दीप. तिचं डोकं हलकं होतं, डोळे मिटतात आणि स्वप्न पडतं. स्वप्नातला आवाज. तिच्या स्वप्नात एक माणूस असतो, पांढऱ्या धोत्रात, पिवळ्या अंगावस्त्रात. तो हसत म्हणतो, तू स्वतःसाठी फार कठोर झालीस, एकदा मला हाक मार, मी तुला तुझ्याशीच परत जोडतो. तिच्या हृदयात आवाज होतो, जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोटचं बोलावणं. तिच्या मनात ठरते, मी अक्कलकोटला जाईन. ती बसमध्ये बसते, आठ तासांचा प्रवास. दरम्यान एक म्हातारी बाई तिच्याशी बोलते, स्वामींच्या मंदिरात रडण्याची गरज नाही, फक्त मन शुद्ध हवं. ती मंदिरात पोहोचते. ती पहिल्यांदा अश्रू धरू शकत नाही. ती मंदिरात बसते आणि मन ओसंडून वाहतं. मंदिरातला बदल. ती बसलेली असते, एकच मंत्र म्हणत, जय जय स्वामी समर्थ. तेव्हा अचानक ती बघते, समोर एक साधू उभा आहे. साधू म्हणतो, बाळ, तुला तुझं समाधान बाहेर सापडणार नाही. तूच तुझ्या त्रासाचा केंद्रबिंदू झाली आहेस, त्याला मी फोडतो. तो हातात एक तांब्याचं भांडं देतो, हे मंदिराच्या चौकटीभोवती तुझ्या अश्रूंनी ओलाव. ती तसं करते आणि मनाची पोकळी भरू लागते. मनाचं पुनर्जन्म. ती अक्कलकोटहून परतते. आता ती जुनी प्राजक्ता राहिलेही नसते. ती रुटीन बदलते. सकाळी ध्यान दहा मिनिट, जय जय स्वामी समर्थ अकरा वेळा, एक माझ्या भावना डायरी, दर रविवारी मंदिर भेट. ती नवीन प्रोजेक्टमध्ये शांतपणे काम करते. एक दिवस ऑफिसमधला बॉस म्हणतो, काय झालाय प्राजक्ता, तू आधीपेक्षा खूप शांतीत वाटतेस. ती फक्त हसते आणि म्हणते, मी स्व शोधला स्वामींच्या पायाशी. इतर आयुष्यांवर परिणाम. ती एक यूट्यूब चॅनल सुरू करते, मन आणि स्वामी. पहिलाच व्हिडिओ, अँझायटीवर स्वामी समर्थांचा उपाय, व्हायरल होतो. हजारो कमेंट्स, तुमच्यामुळे आत्महत्येचा विचार सोडला, स्वामींचं नाव घेतलं आणि शांत झोप लागली. ती टीयर्स ऑफ ग्रॅटिट्यूडमध्ये येते आणि त्या रात्री स्वामींचा फोटो घेत म्हणते, हे सगळं तुमच्यामुळे. शेवटचं दर्शन. ती पुन्हा एकदा अक्कलकोटला जाते. आता हातात न वीण न वेदना, तर एक हार, एक आभार.
ती मंदिरात बसते, पुन्हा डोळं मिटते आणि पुन्हा स्वप्न येतं. स्वामी हसतात आणि म्हणतात, तू एकटी नव्हतीस बाळ, तू विसरली होतीस, पण मी नाही. मनाला माझं नाव लागलं की सगळं भिंग मोकळं होतं. श्रोत्यांसाठी स्वामींचा संदेश: जर तुम्हीही प्राजक्तेसारखं मनात झुरत असाल, डिप्रेशन, अँझायटी, तणाव, नकारात्मकता याने गुदमरत असाल, फक्त एक काम करा. दररोज दहा वेळा मनात म्हणत जा, जय जय स्वामी समर्थ. हे नाव मंत्र नाही, हे आहे तुमचं मन पुन्हा जिवंत करणारा स्पर्श. स्वामी समर्थ हे भावनेचं औषध आहेत. ही गोष्ट मनाला भिडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांचं नाव प्रत्येक थकलेल्या मनापर्यंत पोहोचवा. जय जय स्वामी समर्थ. तुमचं मनगटावर स्वामी समर्थ यांचं नाव लिहा आणि अनुभव सांगा. मन शांत नसेल, रोज जय जय स्वामी समर्थ म्हणत सात दिवस ट्राय करा.